काढ दोन काढा चला. बघ अरे बघ की वजन फिजनला का तुला मापातला माणूस आहे का तू?
वजनला काय मावशी
लांबी रुंदी उ- उतर उतर टेप फिप हसतोय सर काय हो- तर हे आहेत आमचे मित्र डॉक्टर विजय पाटील, अतिशय चांगले डॉक्टर आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर पाटील.
बोला बोला बोला.
काय आता?
अहो, बोला ना. मोजून पाच मिनिटं किती?
अहंकार कधीतरी खाली पडतो बरं का.
नाही, अहंकार खाली पडतो माहित आहे, पण तुमचे बुद्धी बुद्ध्यांक बघूनच मी सांगतोय तुम्हाला की तुम्ही
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
हरिण मी आलतो इथं शाळेत, पिंपळखुंट्याच्या शाळेत, त्याला बोनाफाईड काढायचं होतं पण हां पण आता ज- काय झालंय सध्या की सर क्लार्क नाही तिथं, त्यामुळे परत माघारी यावं लागतंय आता आपल्याला.
अर्धा तासाने माघारी.
का रे शंभू, काय कशाची ऑर्डर पाहिजे?
काय सुद्धा नाही बघ.
काय फायबरचा
दरवाजा फायबर.
बाथरूम दरवाजाचं माप दिलंय, येतंय दोन चार दिवसात येतंय.
नाही, पण ही सुतार लाकडी बनवते, ह्यांच्याकडे फायबर नाही.
ती मागवते ती.
बसा दीदी.
असं आहे का?
दहा पाच घेत असते. ती काय फुकट करते ती काय?
हा, मग ते- फुकट नाही हे.
श्रमदान कोण नाही आता.
फुकट फुकट नाही.
आणायचं, बसवायचं, घ्यायचं, व्यवसाय तसा असतोय होय.
व्यवसाय तसा. आपण तुरी बाजरी नेतो.
होय.
तुरी हरभरा नेऊन व्यापाऱ्याला देतो.
हा.
व्यापारी जाळ करतो आणि ती दुकानात देतो, तीच जाऊन आपण आणतो डबल पैशाने.
हा, मग तसंच आहे ना.
तसंच आहे.
ह्यांचं बी आहे.
हा.
चावलीत बसून काम आहे यांना.
माप, हा, माप घ्यायचं, द्यायचं, आणायचं, मापात बनवायचं.
तर इथं आमची अंगणवाडीची शाळा आहे गावातली आणि असं गाव आहे आमचं.
कवा आला आपा, काय?
इथनं गावात अं, सुरुवात होती गावात घुसायला आतमध्ये.
घेतलं. कुठलं का आले?
चला बसू जरा खिनभर इथं. हरीचं तर काय बोनाफाईड काढायचं त्याला, सर नाही ते इथं. बसू का इथे?
बसा बसा.
विचारलेलं बरं.
साहेब बसा.
ही आमच्या गावातली मंडळी आहे. इकडं विजय गोपने आणि हे सुधीर नवगिरे. ती पलीकडे काय नाव आहे? कुरमुरे.
हॅलो, या चहा गेल्या बैराच्या कुर्सी, बैराच्या शेंद्रे गोळा चहामध्ये या.
हा? त्याचा आवाजच याय नाही तोंडात ना, असू द्या, लाजते ते. नाही नाही, तुझ्या पलीकडचं वाऱ्याने केस आणि हे कसं होते ते.
कुलदीप
आता आपल्याला भेटले होते का?
हा हा हा.
कोण?
ते एक फुलचंद कुरमुरे.
त्यांचे त्यांचे चिरंजीव.
चिरंजीव. होय.
कुलदीप म्हण की.
कुलदीप.
मग काय केलं सुधीर?
काय नाही, खरबूज लावले सापडण्याला पंधरा एकर आहे का?
पंधरा एकर आहे. सुरू आहे काय?
नाही, हात उघडले.
उघडले खायला का नोटा होत्या तुमच्या आता काहीच भाव नाही खरबुजाला.
होय, पण ते आता टेम्परेचर लय याय पाहिजे.
यायला पाहिजे. वरनं पाण्याचा स्प्रे करायचा रोज.
ड्रोननी.
पाण्याच्या असं कडला जाय प्लॉट चार.
हा, मग मग काय अडचण नाही, मग नाही गार येणार की येणार येणार.
येईल का?
मस्त भावात ही गावणार तुझं.
प्रयोग चालू आता.
आणि जमीन लिहून द्यायच्या आधी मिटणार सगळं.
हिला, ए, जमीन कुणाच्या नेऊन देत आहे?
चाललंय सगळं.
काय तुला?
दुकानदाराच्या बाकी आहे त्या जमीन लिहून द्या म्हणते ती.
असं आहे काय?
दोन दोन लाख रुपये बाकी आहे त्या. बरं, त्यांनी किती दिवस थांबायचं?
मग काय चालू आहे?
कुठं हात करत होते?
आता तुम्ही दोघं आलता तेव्हा.
पंढरपूर फाट्यावर.
आम्ही पुढं लक्ष होतं काय की आमचं.
पंढरपूर फाट्या.
बसा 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 बसा.
गाडीवर. पुस्तकं कोणाला घ्यायची का दहावीची?
आता पहिला काळ गेला की हो, आता नवीन पुस्तक.
आता ऑनलाईन
शाळेत शाळेत पोरीची पुस्तकं पोराला हॉटेल म्हणली तर सर लोक म्हणले नाही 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 चालत नाही, नवीनच घेऊन द्यावं लागते. इथली बघा मग कोणाला तरी देऊन टाका.
पंच्याहत्तर टक्के ऑनलाईन झालंय. तुमची पुस्तकान फिस्तकान काय नाही तसलं जरा ऑनलाईन.
पहिलं दिवस गेलं, पहिलं निम्या किमतीने पुस्तकं विकायची. होय.
पावन निम्या घेत होती, पण आता तसं नाही ना, काळ बदललेला आहे.
पाहुणे हो, असं होतं. आता काळ बदलला.
लॉकडाऊन लॉकडाऊन पासून फार काळ बदललेला आहे.
च्या झाला की घरचाच झाला.
हो हो बघत नाही, लॉकडाऊन पासून काळ फार बदलला, जमीन आसमानाचा फरक झालेला आहे.
लय बदल लय बदलला. हा.
काय शर्यत होती काय काय आज कधी शर्यत आहे काय माहिती.
जरा पुढे घे. शर्यतीची बैल जोड आहे.
तिथं यात्रा होती ना ह्यांची.
माळशिरस कुठं चालले आता? कुर्डवाडी. शर्यत आहे काय आज? कुठं कुर्डवाडीत आहे काय? बर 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 बर.
या यात्रेची आहे ना कुरडोची यात्रेची आहे शर्यत इथं.
हा. तर हे समोर जे दिसतंय हे पटांगण सगळं शर्यतीसाठी सजलेलं आहे. बैलगाड्या आल्या ते सगळे आले ते, पण आपण माघारी आल्यावर माघारी आल्यावर बघू हे सगळं. आता आपल्याला पुढची काम आहे ती. किरसुन्या लागतील की कशा आहे हो? एक दोन घ्यायच्या होत्या. बर बघ हरे,
घ्या की घ्या की एक एक तुम्हाला एक मला एक.
तुला कळतं त्यातलं जरा.
मला काय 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 झाडायला लागते आणि पूजाला लागते पाडव्याला.
पाडव्याला. हा काढ दोन काढा चला.
घ्या एक एक.
बघ हरे, बघ की वजन फिजनला का तुला मापातला माणूस आहे का तू?
वजनला काय त्याचं काय मावशी सांगा.
लांबी रुंदी उ- उतर उतर टेप फिप हसतोय सर. काय होतंय तीच मला समजा नाही. बघायला काय आता काय
ते ठीक आहे, काय मोजून घ्यायचं का काय काहीतरी आगाऊ.
अरे वजन फिजन घ्यायचं कसं काय? दोन काढायच्या चांगल्या, ती तसल्या पिंजारलेल्या ही काढ नको कसल्या बी, चांगल्या असाव्या.
हो बघा साहेब.
तर हे आहेत आमचे मित्र डॉक्टर विजय पाटील, अतिशय चांगले डॉक्टर आहेत.
नमस्
आणि बोला बोला बोला, अहो बोला डॉक्टर साहेब, बोला अहो, बोला
नमस्कार, मी डॉक्टर पाटील. काय आता बोलायचं?
हो हो का डॉक्टर साहेब
डॉक्टरांना बोला यायला येत येत.
कॅमेरा आला की टेन्शन येते.
सत्तर किलो आहे बरं का,
अरे सत्तर किलो
सत्तर किलो आहे.
अरे सत्तर किलो झाला.
होय.
किती होतं मग
ओ डॉक्टर साहेब, मटन लय पडलं हरीला,
तो अरे
सत्तर किलो वजन आहे अरे.
मटण बरं का कापायचं काय काय बोलताय डॉक्टर साहेब?
बरं तुम्हाला एक हरीचा प्रॉब्लेम सांगायचा आहे, दोन मिनिटं.
सांगा की.
तर हरीला तेवढं औषध सांगा काय
हरीला काय नाही, फ्रेश व्हेजिटेबल
बर,
खाणे.
बरं का, व्हेजिटेबल्स.
व्हेजिटेबल नाही, थोडं काम झालं का जास्त जरा कंटाळा येतो.
कंटाळा येते, झोप लागते.
झोप लागते लय कचून खातो रे तू
झोप, जेवल जेवलं की झोप.
नाही, ही झोप
दुपारच्याला,
हां,
झोप आहे ना विषय हा, रात्री झोपताय तुम्ही?
रात्री झोपतो की.
हा, मग दिवसा झोपेच काय करायचं?
होय,
कचून खाताय ना.
जेवल्यावर जरा जास्त जेवण झालं की झोप लागते.
जेवण थोडस बरं का, ऐका की सकाळी उठून व्यायाम करणं,
डेरी डेरी बघा की त्याची. हा.
बर, हां हां
प्राणायाम करणं, अं, चांगल्या भाज्या फळं खायची जरा.
बर,
रोज दिवसातनं एक सफरचंद, केळ किंवा काही आपलं ड्राय फ्रुट्स, दूध या गोष्टी घ्यायच्या.
हां बर, दूध फ्रूट.
खात जावं खात जावं.
प्रोटीन.
बर, घेत जाईल घेत जाईल. काय होतं त्याला थोडे.
तुम्ही पिष्टमय पदार्थ जास्त खाता, पिष्टमय म्हणजे बटाटा, बटाटा जास्त.
होय, खातो की.
ज्वारीची भा भाकरी
हां, ऐवजी फळं फ्रुट्स खाल्ले, अँटीऑक्सिडंट जे असतं, व्हिटॅमिन बी ट्वेल्व अशा सी, व्हिटॅमिन सी अशा गोष्टी असल्या की चेहरा ताजा तवाना, फ्रेशनेस, मूड येतो चांगला काम करायला.
चपाती. हां, तर मूड काम करा. बरं बरं. आता आहे का चेहरा कसा आहे?
असं लक्षात आलं
एकदम फ्रेश.
आता आहे फ्रेश, पण जरा आतून फ्रेश
एकदम एकदम फ्रेश.
नाही ना,
आतून आतून फ्रेश करायचं, आतून फ्रेश.
आतून फ्रेश.
बघ
लिंबू पिळ की लिंबू, लिंबू पाणी बी रे,
पाणी पिऊ,
होतो त्याने पण.
आतनं फ्रेश होतंय सगळं, स्वच्छ पण होतंय.
बरं बरं, ओके. हां, क्लीन
क्लिन्झिंग होतं. अरे हे आयुर्वेदात आयुर्वेदाचार्य
नाहीतर ढाळ घेऊन.
आहेत की ठीक आहे, त्यांना चांगले सगळं म्हणलं दोघांना मिळून काय होईल जरा.
बरं का, आयुर्वेदाचार्यांना विचारा बरं का,
अहो डॉक्टर आम्हाला तर
विचारतो त्यांना पण,
ना, आम्हाला काय
त्यांचे त्यांच्या बऱ्याच
त्यांचा पण सल्ला
आम्ही
अशा गोष्टी खूप चांगल्या फायद्याच्या आहेत.
घेतो. फायद्याचे आहेत.
त्यामुळं बऱ्याच युट्यूबर्सला, म्हणजे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना त्याचा फायदा झाला.
हां, फायदा होतो होतो. हां, होतो की फायदा.
तुम्ही एवढं कोड कौतुक केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
शंभर टक्के झाला. धन्यवाद, धन्यवाद साहेब.
चला डॉक्टरांची गाठ घेतली, आता बसावं लागतंय लागा. आता ही चरचरा पोळतंय बरं का खाली, पोळतं लागा नाही ना, थोडं मागं सर की थोडं एकदा मागं सरकून बस थोडं.
नाही पुढे चला, एवढं नाही म्हणून आता बसा. माग उडतो, गार होतंय काय?
हा थोडं मागं सरक सरक थोडं मागं अजून नाही का.
नाही गरम नाही, बसा. हां, का रुमाल देऊ?
चला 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 चला. नाही आता आता घरी जायचं आता, बस पाणी पिणी पिऊ, नाही रस पिऊ आता जरा, तर थोडं मस्त वाटेल जरा रस प्याल्यावर.
हम्म. बर,
ही कुर्डवाडी
कुर्डवाडी टेंभुर्णी चौक, टेंभुर्णी रोड समोर.
टेंभुर्णी रोड समोरचा.
कॅमेरावाला, कॅमेरावाला माणूस आहे.
तर आलोय आता हरीच्या घरी.
काहीतरी कोण?
हा
काय आपण मग काय चाललंय?
अरे कोण आहे?
मी
मी म्हणजे
मी आहे मी.
अरे मी सारे मीच आहे ते रे.
हा, हो का?
तुम्ही ओळखलाय का मला?
नाही ना का
काय बोलता?
ए, ती कॅमेरावाला आहे, कॅमेरा कॅमेरावाला माणूस आहे, कॅमेरावाला.
पाटलाच आहे काय? हा
बघा काय धरतंय ती पुढं, काय लावलंय त्याने.
हो, काय लाव ती बघता जाऊ नाही.
<laughs> आता कळलं. मग कस काय म्हणला पाटलाचं?
तुम्हाला ओळखू आलं नाही का मी?
हा
पाटलाचं कस काय म्हणला मग?
ती काय मग ती एकदम म्हणलं ओळख येतं का?
नाव सांगा आपा.
काय सांगा, जास्त करतो सारखं
हा,
ना नाव नाव सांगा, नाव सांगा की.
उगाच लावू, काम नाही ना दाम नाही. काय नाव सांगतोय?
असं उगाचच लावितो असं करतं.
नाव सांगा की.
यायला लागले म्हणे.
नाव सांग, नाव सांगा हो.
काय नाव सांगतो?
माझं नाव सांगा.
तुझं काय नाव सांगतो?
आपाचं डोकं गेलं कामात ना.
अरे काय त्याचं नाव?
श्रीकृष्ण वय.
अरे ते हे आयला काय त्या ऋषी?
त्या श्रीकृष्णाचा गुरु वय.
हा.
कोण हो?
आयला काय ते ऋषी, कोणता ऋषी रे?
ऋषी
हा? सांदीपन ऋषी.
सांदे आज ध्यानात आला हो आपा.
सांदीपन.
माझं नाव काय आहे?
तुझं नाव संदीप.
हा, सूत्र सूत्र फिरत नाही रे आपाची लवकर सूत्र.
ओळखला आता बरोबर ओळखलं. ओळखतात. आप आमचं हुशार आहेत, ओळखतात लगेच.
हुशार आहे म्हणजे नाव देण्यास ठेवायसाठी आधी देवाला आठवावं लागतं, श्रीकृष्णाला, श्रीकृष्णाचा गुरु, तिथलं परत मग समजतं.
हा, गुरु.
बरं.
चला क्षितिज आला, आता जाऊ. जायचं ना मळ्यात? वारं सुटलंय आता, आबाळ आले काय की. आहे जातो मग. चला घरी आलोय, घरी केली भाजी. ही कशाची?
पालकाची सुकी भाजी आहे.
पालकाची सुकी भाजी. एक नंबर भाजी होती बरं का, सुकी भाजी पालकाची. कोण करतंय का नाही मला माहित नाही, पण त्या दिवशी मी खाल्ली, त्याच्या आधी पण एकदा खाल्ली होती, लय भारी होती भाजी. आणि दुसरी गोष्ट वरण पण आहे. इकडे बीट चिराय चालू आहे, इकडे पपई एक आपल्याला चिरायची आहे. तर सगळ्यांनी जेवायला या.
बाई येड्यावानी करायला लागली, बिघडली बाई.
यांचं चालू चेस खेळायचं. चेस हे आता खेळायला लागले ती, सुट्टीनं सुट्टी गेली, आता लागली खेळायला चेस. चेस तुम्ही माझ्याबरोबर टिकू नाही शकत, तुम्ही तिघं एकीकडे मी एकीकडे.
हम्म.
हम्म मोजून पाच मिनटं.
हम्म.
किती
अहंकार कधीतरी खाली पडतो बरं का.
नाही, अहंकार खाली पडतो माहीत आहे, पण तुमचे बुद्धी बुद्ध्यांक बघूनच मी सांगतोय तुम्हाला की तुम्ही जास्त वेळ टिकू नाही शकत माझ्यासोबत.
हा पडतो. ह्यांच्या गेम मध्ये काय जाय ही राहिलं नाही, पण उगाच तास झालं त्याला तेवढ्याच बाजूला.
ए कुणाला हरवायचं सांगा आता.
बायला.
का रे?
बायला. अरे माझं काय राजा राहिला फक्त.
तुझा फक्त राजा राहिलाय, मग काय राहिलं तुझं मग फक्त? हा चल तरी पण हरवतो बायला सर.
चलिए.
तर गायींना आपण हे गाजरं जे आहे ते का काढले ते खायला, ह्याची फुलं काढून घेतली ब्यासाठी, आणि म्हणलं हे गाजरं उपटून घेतली, खाली गाजर आहे ते, तेवढं जरा उन्हाळ्यात त्यांना पौष्टिक. हिला टाकलंय बरं, आता चिंगीला फक्त टाकायचे. तर चिंगी लागली येड्याने करायला. थांब चिंगा, ये इकडे बापा, इकडे गाजर अशी मोठी मोठी झाली.
मोठी मोठी गाजर आहे. सोम्याला बी टाकू आता, चिंगी लागली खायला. तर मंडळी बसलोय निवांत आता. आता मला तर काय भूक नाही, जेवण तर काय करायचं नाही. निवांत बसलोय, पंखा लावलेला आहे. एडिटिंग झाली ह्या व्हिडिओची, म्हणलं एडिटिंग झाली आता शेवट करावा, त्यासाठी तुमची परवानगी मागावी लागणार आहे. आणि उन्हाळा कडक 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 वाढत चालला आहे. लोकांना जरी वाटत असेल की बाबा उन्हाळा कडक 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 व्हायला लागला, पण मला मात्र लय मोठा आनंद व्हायला लागला आहे. का? कारण की कडक उन्हाळा झाल्याशिवाय सुखद असा पावसाळा बघायला मिळत नाही. ती पावसाळ्यातलं ढग, ती पावसाळ्यातलं रिमझिम रिमझिम पाऊस आणि ते पडणारा पाऊस आणि त्याने गार वारं ते अंगाला लागतं, बरं वाटतं. तर काय तुम्हाला सुखाचा दिवस बघायचा असेल त्याच्यासाठी आधी थोडंसं दुःख भोगावं लागतं. पण माझ्यासाठी ते दुःख नाही, माझ्यासाठी ती आनंदाची गोष्ट आहे. की उन्हाळा म्हणजे माझ्यासाठी एकदम आवडता विषय आहे. कारण की ही उन्हाळा झाल्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त असा आवडीचा पावसाळा आता लागणार आहे. पावसाळा लागला की हिरवंगार सगळं रान होतं, गवत येतं, फुलं येते, ते सगळं निसर्ग कसं थंड होऊन जातो, डोळ्याला शांतता मिळते. तर त्या पावसाळ्याची आता आस लागलेली आहे, पण त्याला आपल्याला थोडे दिवस थांबावं लागणार आहे. तर मित्रांनो तोपर्यंत सगळ्यांनी थांबा, आम्हालाही विनंती द्या आजच्या पुरती. परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.